नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 1 वाटी बेसन आणि 1 वाटी दुधापासून झटपट आणि युनिक असा गणपती बाप्पासाठी प्रसाद पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतले आहे. बेसन एका बाउलमध्ये काढून घेते. आता लगेचच आपल्याला प्रसादाची तयारी करायची आहे. तर त्यासाठी कढई गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये आपल्याला पाव वाटीभर इथे मी तूप घेतले आहे. तर पाव वाटीमधले अर्धे तूप घालून घ्यायचे आणि तूप व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला बेसन घालून घ्यायचे आहे. तर बेसन घातल्यानंतर हे व्यवस्थित मंद आचेवरती परतून घ्यायचे आहे. अजिबात गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही, व्यवस्थित हे गरम करून घ्यायचे. तर हा प्रसाद बनवण्यासाठी थोडासा म्हणजे बेसन भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो. तर इथे मी 5 ते 6 मिनिटे व्यवस्थित हे बेसन परतून घेतले आहे. परतून घेतल्यानंतर यामध्ये जे राहिलेले तूप होते ते सुद्धा मी यामध्ये घालून घेतले आहे. व्यवस्थित हे परतला परतून घ्यायचे. तर इथे पाहताय तुम्ही, परतून घेतल्यानंतर यामधले म्हणजे बेसनमधले जे तूप आहे ते बाहेर सुटायला सुरुवात झालेली आहे. तर व्यवस्थित हे परतून घेते आणि परतून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला पाव वाटीभर ओले खोबरे घालायचे आहे. तर ओले खोबरे घातल्यानंतर परतला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव करून घेतल्यानंतर इथे आपलं हे बेसन व्यवस्थित असं परतून झालेलं आहे. अगदी 7 ते 8 मिनटं हे मी व्यवस्थित असे परतून घेतले आहे मंद आचेवरती. आता यामध्ये 1 वाटी दूध घातले आहे. दूध घातल्यानंतर हे मिश्रण थोडेसे सैलसर वाटत आहे, पण जसजसे आपण हे शिजवू तसतसे ते घट्ट होत जाते आणि कढईपासून सुटायला सुरुवात होते. तर जसे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने हे करायचे आहे. तर व्यवस्थित हे परतला एकजीव करून घेते आणि चम्मचने व्यवस्थित हे असे परतून घ्यायचे आहे, म्हणजे त्यामध्ये बेसनच्या अजिबात गुठळ्या राहत नाही. तर हे 1 मिनिटभर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर कढईपासून वेगळे होत आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चम्मचभर दुधावरची साय घालायची आहे, मलाई घालायची आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही 2 चम्मचभर दूध पावडर घातला तरीसुद्धा चालेल. आता परतला व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घेते आणि इथे पाहताय मस्त आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी शेवटी आपल्याला 1 चम्मचभर वेलची घालायची आहे, वेलची पावडर घालायची आहे आणि हे परतला एकजीव करून घ्यायचे आहे. तर कढईच्या बुडापासून हे व्यवस्थित असे सुटत आहे, म्हणजे आपले हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेले आहे. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. प्लेटमध्ये काढल्यानंतर हे अशा पद्धतीने पसरवून ठेवायचे, म्हणजे ते पटकन असे थंड होईल. आता थंड झाल्यानंतर हे व्यवस्थित परतला मी एकजीव करून घेते हाताने. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. तर तुम्हाला पुढे जाऊन समजेलच आपण रेसिपी कोणती पाहतोय ते. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटीभर पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घातल्यानंतर हाताने व्यवस्थित हे एकजीव करून घेते. पिठी साखर आणि बेसनचे मिश्रण हे व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता आपल्याला याचे काय बनवायचे आहे तर बेसन आणि नारळापासून आपल्याला मोदक बनवायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी मोदकाचा साचा घेतला आहे आणि त्याला तूप लावून घ्यायचे आणि यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी पिस्ता लावून घेतला आहे, म्हणजे मोदक दिसायला सुरेख आणि सुंदर दिसतात. तर एक मिश्रणचा गोळा अशा पद्धतीने तयार करून घ्यायचा आणि साच्यामध्ये व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने हे व्यवस्थित असं घट्टसर दाबून घ्यायचे, म्हणजे आपले मोदक दिसायला सुंदर दिसतात. जे आपण मिश्रण घातलं आहे ते अगदी घट्टसर घालायचे आतमध्ये साच्यामध्ये, तरच आपले मोदक दिसायला मस्त दिसतात. आणि जे बाहेरचे मिश्रण आलेले आहे ते सर्व काढून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि इथे आपला एक मोदक मस्त असा तयार झालेला आहे. खूप सुरेख आणि सुंदर आपला हा मोदक झालेला आहे. मस्त दिसायला सुद्धा छान दिसतोय. तर हे मोदक बेसन आणि नारळापासून आपण तयार केलेले आहेत. अगदी घाई गडबडीच्या वेळी अशा पद्धतीने तुम्ही बाप्पासाठी नैवेद्य तुम्ही बनवू शकता. तर आपल्याकडे 5 दिवसाचे गणपती असतात, तर त्यामध्ये अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही मोदक बनवलात तर गणपती बाप्पासुद्धा खुश होतील आणि घरचेसुद्धा खुश होतील. तर दुसरासुद्धा मोदक अशाच पद्धतीने आपल्याला बनवून घ्यायचा आहे. सारण व्यवस्थित असे भरून घ्यायचे आतमध्ये जे मिश्रण आहे ते, आणि बाहेरचे मिश्रण काढून घ्यायचे आणि अगदी घट्टसर मिश्रण भरून घेतले की आपला मोदक दिसायला सुंदर आणि मस्त दिसतो. तर छान असा आपला हा मोदक तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने इथे मी
मोदक तयार करून घेतले आहेत. तर 1 वाटी बेसनमध्ये 12 ते 13 मोदक आपले तयार होतात. तर हे मोदक 10 दिवस आरामात टिकतात. पेढ्यासारखे मऊ लुसलुशीत आपले हे मोदक तयार होतात. खरंच खूप सुंदर होतात. तुम्हाला अशा पद्धतीने बेसन आणि नारळाचे मोदक बनवायचे असतील तर नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.